अजून एकदा बोल.
खाली तर का बोलला?
ताकदच ताकद.
We had decided to fuck their asses and we did it.
पूर्ण जंगलाच्या मधोमध आता उभा आहे. अचानक विहिरीतून आवाज आला. विहीरच जणू काय बोलायला लागली. आज आलो पडघ्याच्या मार्केटला. तुम्ही बघू शकता, बिलकुल बी हेजिटेट नाही करत आहे. बिल प्रॉपरली मी शूट करू शकतो आणि कोणालाही घाबरायचं नाही, कारण की तीन सेकंद आपल्याला ऑब्झर्व करतात आणि त्याच्यानंतर सोडून देतात.